हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकताय मैत्रिणींनो, खूप सारा असा रांगोळ्यांचं जे आहे तर ते आपण कंप्लीट केलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं आहे या अगोदर. त्याच्यानंतर ह्या उंबरटा पट्ट्या ज्या आहेत तर त्या दाखवायच्या राहिलेल्या होत्या तुम्हाला, म्हणजे या अगोदर दाखवलेली होती, परंतु एक दाखवलेली होती. ही पिंक अशा प्रकारचीच होती ती दुसरीवाली पिंक. तर अशामध्येच हे बघा, ह्या दोन तीन पट्ट्या आणखी एक्स्ट्राच्या बनवलेल्या आहेत. लाल, हिरवी आणि गुलाबी वगैरे. ही लाल हिरवी तर खूप सुंदर दिसते. तर सगळेच कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आणि एकापेक्षा एक छान झालेले आहेत. हे बघा, हे फ्लावरसुद्धा प्रत्येकाचा कलर वेगळा आहे, प्रत्येकाचं कॉम्बिनेशन वेगळं आहे. तर हे ओम आहेत बघा, खूप सुंदर अशा रांगोळ्या. ज्यांना खरंच वेळ नसतो रांगोळ्या काढत बसण्यासाठी, आता सणावारांचे दिवस आहेत, रांगोळ्या काढायचं, ड्युटी करायची, घरातली कामं, तर त्यांच्यासाठी हे खूप सुंदर असं डेकोरेशनचं साहित्य किंवा रांगोळीचं ऑप्शन म्हणू शकता. त्याच्यानंतर पाऊल वगैरे दाखवले तुम्हाला, एकच जोड जा पाऊल तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे कमळाची फुलं आहेत, हे कपड्यापासून बनवलेली आहेत आपली. तर ह्या कमळाच्या फुलांची सुद्धा तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. यामध्ये केशरी कलर, लाल कलर, पांढरा कलर, त्याच्यानंतर पिवळा कलर येतो. खूप साऱ्या कलरचे कलर कॉम्बिनेशनचे कमळ आहेत. तर त्याच्यानंतर हे सगळं मी म मोजून घेते आहे सगळं आणि हे द्यायचं आहे आपल्याला, आता आज द्यायला जाणार आहे मी. आणि इथं बघू शकताय सगळे मोजून व्यवस्थित एका बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे. मग जेवढं साहित्य होतं तेवढं केले आणि वरचेवर साहित्य करायला सुरुवातच आहे, हे बघू शकता इथं. तर इथे मी हे फ्लावर बनवायला, फ्लावरची रांगोळी बनवायला घेतलेली आहे आणि तुम्हाला दाखवते कशा प्रकारे बनवायची ते. तर एखादा व्हिडिओ पण बनवेन की अशी रांगोळी ही रांगोळी कशा प्रकारे त्याचं मार्किंग करायचं, कसं बनवायचं. तर हा बेस जो आहे तर तो मी नॉन वोवन म्हणून एक कापड असतं, म्हणजे जे आपण पर्सच्या आतमध्ये वापरतो ते कापड मी इथं वापरलेलं आहे. तर जर तुमच्याकडं आता हे नसेल तर रेक्झिन, रेक्झिन म्हणजे जे ऑटो वगैरे जे दुकान असते तर ऑटोचे दुरुस्तीचे, त्यांच्याकडं रेक्झिन म्हणजे जे शीटसाठी वरती वापरतो ना आपण, ते कापड रेक्झिनचं असतं, मग तेही वापरू शकतो तुम्हाला भेटलं तर. नसेल तर शॉपिंग बॅग असतात, जर घरच्या घरी तुम्हाला करायचं असेल घरच्यासाठी तर ते ज्या शॉपिंग बॅगा असतात तर त्या शॉपिंग बॅगा वापरू शकता. त्याच्यानंतर तेही नसेल तर तुमच्याकडं पॅन्ट पीस असतात, आपल्याकडं आता घरामध्ये आहेराचे वगैरे पॅन्ट पीस असतात, टेरिकॉट वगैरे, तर ते पॅन्ट पीस आपण असेच घरात असतील तर एखादं पॅन्ट पीस घेऊन त्याच्यावरती सुद्धा करू शकता, कारण ते काही होत नाही पॅन्ट पीसला, किती जरी धुतलं तर काही होत, आणि ह्यालासुद्धा कितीही धुऊ द्या तुम्ही काही होणार नाही. तर पॅन्ट पीस वापरू शकता. दुसरा ऑप्शन म्हणजे ब्लाऊज पीस, थोडंसं जाड असं ब्लाऊज पीससुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. तर एवढे सारे मी ऑप्शन दिलेले आहेत, बेसला काय वापरायचं, कसं वापरायचं, किती किती वापरायचं, खूप सारे बेससाठी ऑप्शन सांगितलेले आहेत. तर आता बघा तुम्हाला जे अवेलेबल होईल त्यानुसार तुम्ही ते वापरू शकता. तर मला जे कमेंट आली होती की ती म्हणजे बेसला काय वापरतात, तर तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्यांच्याकडं जे मिळतं ते तुम्ही वापरू शकता. तर इथं मी हे वापरलेलं आहे आणि इथं बघा अशा प्रकारची फ्लावरच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या मी इथं तयार करून घेते. आणि हे फूल हे बघा संग अर्ध फूल आता चार पाकळ्या ज्या आहेत तर त्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि लगेचच मी आता सगळं कंप्लीट करून घेणार आहे. खूप सुंदर सुंदर रांगोळ्या ज्या आहेत तर त्या आपण बनवणार आहोत आणि बनवत आहोत. तर तुम्हालासुद्धा ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता रांगोळ्यांसाठी. तर गौरी गणपतीच्या अगोदर तुम्ही ऑर्डर करा, म्हणजे तुम्हाला गौरी गणपतीपर्यंत येऊन जाईल, ऑर्डर मिळून जाईल. इथे बघा फ्लावर किती सुंदर दिसत आहेत. तर दोन्ही कंप्लीट झालेले आहेत, त्यामध्ये आणखीन भरपूर सारे बनवायचे आहेत. आणि हे बघा इथं बेल्ट सापडले होते, म्हणजे घरातच मी म्हणजे पाठीमागं विकण्यासाठी म्हणून बेल्ट आणलेले होते, मग तेच अर्धा डझन बेल्ट सापडले घरात. मग त्यामुळे आता ते ठेवून काय करायचे म्हणून मग मी इथं बेल्टला अशा प्रकारे आपली जी लेस आहे म्हणजे वूल ती गुंडाळून घेतली. हे तीन कलरमध्ये बघा गुंडाळले, किती सुंदर दिसते. म्हणजे एक प्रकारे आबोलीचं जे गजरा असतो तशा प्रकारे दिसते बघा हे बेल्ट जो आहे तर तो hair band. त्याच्यानंतर हा गुलाबी आणि पोपटी कलर हा सुद्धा खूप सुंदर दिसतोय. आणि हे जे आहेत कलरवाले, तर कलरवाले तुम्ही रक्षाबंधनला बहिणींसाठी गिफ्ट म्हणून छोट्या छोट्या मुलांसाठी तुम्ही हे घेऊ शकता विकत आणि त्याच्यानंतर किंवा घरच्या घरी करू शकता. हे तिरंगा मुलीसाठी, तिरंगा मुली घेतात लहान मुली, तर हे खूप छान असे ऑप्शन आहेत. तर ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, घरच्या घरी बनवू शकता. छोट्या मुली असतील आपल्याकडं किंवा मुलं असतील, आता मुलांना आपल्या राख्या बांधायला मुली येत असतील छोट्या छोट्या, तर त्यांच्यासाठी ह्या असे तुम्ही घरच्या घरी बनवून छोटे छोटे बेल्ट वगैरे, हेअरबँड, क्लिपा असं काहीही बनवून तुम्ही त्यांना गिफ्ट देऊ शकता. त्या मुलींना खूप आवडतं, लहान ज्या मुली असतात पहिली दुसरीपर्यंत ह्या असे हेअरबँड त्यांना आवडतात आणि टोचत पण नाहीत खरं म्हणजे. तर अशा प्रकारे तुम्ही गिफ्ट आयडिया तुम्ही करू शकता आणि त्यामधूनसुद्धा तुमचे पैसे वाचतात आणि समोरच्याला हे असं काहीतरी वेगळं दिलं याचासुद्धा आनंद छान होतो, खूप आनंद होतो मुलींना. तर आणि handmade आहे, ह्याला काहीही होत नाही. तर हेच मी बनवलेले आहेत. बघू आता यामध्ये भरपूर आणखी कलर बनवायचे आहेत. आणि हे तिरंगाचे मी चार चार पाच बनवलेले आहेत. बघू आता कसे जात आहेत, किती जात आहेत यावरती पण अवलंबून आहे. म्हणजे कसे आता पंधरा ऑगस्ट तर जवळ आलेली आहे, त्यामुळे पंधरा ऑगस्टचे काही जास्त लागणार नाहीत, परंतु हे बाकीचे मल्टी कलरचे जे असतात ते ते इतर वेळी पण चालतात. त्याच्यानंतर हे बघा सगळा राडा घरामध्ये, सकाळ दुपार संध्याकाळ दिवसभर हे सगळं असं सुरू राहतं घरामध्ये. आणि आता शिवाय बिझनेस म्हटल्यावर आपलं हीच लक्ष्मी आहे म्हणून ह्यालाच सगळं दिवसभरात सारखं हेच करत राहायचं आणि ब्लाऊजचं करायचं, ब्लाऊज करून हे करायचं, म्हणजे दोन्ही पण थोडंसं हे होतं. पण तसंच आता सणवारातच थोडंसं माणसाला काम लागतं.
त्यामुळे थोडं ॲडजस्टमेंट करायला लागते. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा आपला व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आणि हे रक्षाबंधन स्पेशल आपल्या पाटाच्या समोरच्या रांगोळ्या आहेत, तर ऑर्डर करायची असेल तर करू शकता. आणि व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून माझे व्हिडिओज पाहताय, छान असा प्रतिसाद देताय, त्याबद्दल तुम्हा सर्वांची खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असंच नवनवीन वेगळं काहीतरी तुम्हाला शिकण्यासाठी मिळेल आपल्या चॅनलवरती. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.